रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बँक भेटी'मधून विद्यार्थ्यांची आर्थिक साक्षरतेकडे वाटचाल. उगार खुर्द श्री हरी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घेतली बँकिंग व्यवहाराची माहिती. उगार खुर्द येथील श्री हरी विद्यालय सी बी एस ई येथे शुक्रवारी सात नोव्हेंबर रोजी विद्यार्थ्यांसाठी बँक भेट हा उपक्रम उत्साहात पार पडला. या विशेष उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता.
या भेटीचा उद्देश विद्यार्थ्यांना बँकिंग प्रणालीची माहिती देणे आणि आर्थिक व्यवहाराविषयी प्राथमिक समज निर्माण करणे हा होता. विद्यार्थ्यांनी युनियन बँक ऑफ इंडिया उगार खुर्द शाखेला भेट देऊन बचत खात्याचे प्रकार, ठेवी, कर्ज प्रक्रिया, ए टी एम सेवा, ऑनलाईन व्यवहार याबाबत प्रत्यक्ष माहिती मिळवली. बँकेचे व्यवस्थापन अजय डाके यांनी विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरतेचे महत्त्व समजावून सांगितलं आणि जबाबदार नागरिक म्हणून पैशाचे नियोजन कसे करावे याविषयी मार्गदर्शन केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका रोशनी चंदनखेडे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करत अशा शैक्षणिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञान आणि जबाबदारीची भावना वाढीस लागते असं मत व्यक्त केलं. या उपक्रमाचं आयोजन श्रीहरी विद्यालय संस्था चेअरमन चंदन शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.